नीरा खोऱ्यातल्या धरण क्षेत्रामध्ये कालपासून जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे आणि या पावसामुळे नीरा नदीवरील नीरा देवधर असेल, भाटघर असेल किंवा वीर असेल, ही तीनही धरणं जी आहेत ती भरलेली आहेत आणि त्यामुळं नीरा देवधर आणि भाटघर धरणातून जवळपास चोपन्न हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग जो आहे तो करण्यात आलेला आहे नीरा नदीमध्ये आणि त्यामुळे नीरा नदी जी आहे ती अशा पद्धतीने दुथडी भरून वाहते. नीरा नदीला पूर आल्याचं पाहायला मिळतंय. मी सध्या आहे बारामती तालुक्यातल्या आणि फलटण तालुक्याच्या सीमेवरच्या कांबळेश्वर या गावामध्ये. हा कांबळेश्वरचा पूल आहे आणि हा पूल आहे जो जो पुण्या पूल पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळं सातारा आणि पुणे जिल्ह्याला जोडणारा जो तो मार्ग आहे तो बंद पडलेला आहे. कालपासून या भागातली वाहतूक जी आहे ती ठप्प झालेली आहे. अशा पद्धतीनं जे आहे ते नीरा नदीमध्ये पाईप दिसत आहेत. शेतकऱ्यांच्या शेतातलं पिकांमध्ये पाणी घुसलेलं आहे त्यामुळे नुकसान झालेलं आहे. या ज्या पाईप्स आहेत ह्या या नीरा नदीवरच्या मध्ये काही विहिरी आहेत आणि त्यामध्ये विद्युत पंप असलेल्या या पाईप ज्या आहेत अशा पद्धतीने वाहून गेलेल्या आहेत. सध्या आपण बघतोय की हे जे पाणी आहे जवळपास चोपन्न हजार पेक्षा जास्त क्युसेक्स पाणी नीरा नदीमध्ये सोडल्यामुळे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मात्र धरण क्षेत्रामध्ये अजूनही लगातार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे कुठेतरी नीरा नदीला आणखी पूर येण्याची शक्यता आहे. प्रशासन वारंवार आवाहन करत आहे की कोणत्याही कारणास्तव नीरा नदीमध्ये जाऊ नये, आपली जनावरं किंवा आपण आपलं जे वास्तव्य आहे नीरा नदीपासून दूर ठेवावं असं प्रशासन वारंवार आवाहन करतंय. पण आपण बघतोय की हा जो पूल आहे या झाडाच्या बरोबर समोरच्या बाजूला जो आहे तो पूल आहे जो पुणे आणि सातारा जिल्ह्याला जोडणारा पूल आहे. मात्र हा पूल सध्या पाण्याखाली गेलेला आहे. कालपासून रात्रीपासून या पुलावरची बंधाऱ्यावरची वाहतूक जी आहे ती पूर्णपणे ठप्प ठेवण्यात आलेली आहे आणि त्यामुळं पुणे आणि सातारा जिल्ह्याचा संपर्क सध्या तरी तुटलेला आहे. पलीकडच्या भागात कांबळेश्वरचं गाव आहे, कांबळेश्वर फलटण तालुक्यातलं आणि अलीकडे देखील कांबळेश्वर गाव आहे जे बारामती तालुक्यात येतं. आणि दुसरीकडे आपण पाहिलं तर इकडे भिवाई देवीचं मंदिर आहे. या भिवाई देवीच्या मंदिराला देखील पाण्यानं वळसा घातलेला आहे. भिवाई देवीच्या मंदिराला हे पाणी जे आहे ते टेकलेलं आहे आणि त्यामुळं सध्या या भागातल्या शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. पाणी आणखी वाढण्याची शक्यता जी आहे ती प्रशासनाकडून वर्तवली जाते. वारंवार प्रशासनाकडून वीर धरणाच्या संदर्भातली अपडेट जी आहे ती लोकांपर्यंत पोहोचवली जाते. सध्या जे आहे ते पाणी वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते, त्यामुळं लोकांनी कोणत्याही परिस्थितीत नदीपात्रात जाऊ नये असं आवाहन केलं जात आहे. सध्या या भागात पावसानं उघडीप दिलेली आहे, मात्र धरण क्षेत्रात अजूनही जोरदार पाऊस होत आहे. त्यामुळं नीरा नदीवरील जे बंधारे आहेत ते ओसंडून वाहत आहेत. नीरा नीरा नदीतला जो नीरा नीरा गावचा पूल आहे तो देखील पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे, त्यामुळं तिथं देखील वाहतूक ठप्प ठेवण्यात आलेली आहे. सध्या जे आहे ते पावसाने उघडीप दिलेली या भागात मात्र पा- पुराचा धोका जो आहे तो आणखी वाढणार आहे, कारण धरण क्षेत्रात लगातार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे क्षेत्र लोकांनी सतर्कतेचा सतर्क राहावं असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आले. कॅमेरामॅन तेजस मी वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.